आज आपण बनवणार आहे besnacha halva. बेसन पीठ जे असते त्याचा हलवा बनवणार आहे, जो की चवीला खूप छान असतो आणि कुठल्याही पूजेच्या दिवशी वगैरे आपण हा बनवू शकतो. मी गणपतीच्या 10 दिवसांमध्ये एक दिवस हा बनवलेला होता. रेसिपी थोडी लेट आलेली आहे आणि चव त्याची आणखी वाढवण्यासाठी मी त्यामध्ये एक साहित्य आणखी ॲड केलेलं आहे, ते तुम्हाला पुढे रेसिपीमध्ये दिसेलच. तर इथे मी एक कढई घेतली आहे. कढईमध्ये एक मोठा चमचा भरून तूप घेतलेलं आहे. ते तूप मी 1.5 चमचा घेतलं. या हलव्यामध्ये जास्तच तूप पाहिजे असते, त्यामुळे तुम्ही नक्की बनवून बघा असा हलवा. आणि तूप थोडंसं जास्त टाकायचं, त्यामध्ये अजिबात कंजूशी करायची नाही. त्यानंतर इथे मी एक वाटीचं माप फिक्स करून घ्यायचं आणि त्याच वाटीने एक मीडियम साईजची वाटी घेतली आणि त्या वाटीने 1.5 वाटी बेसन टाकलं या तुपामध्ये. तूप थोडं मेल्ट झाल्यावर आणि हे छान भाजून घेते 10 ते 12 मिनिटासाठी मीडियम टू लो फ्लेमवर. आणि हे भाजणं महत्त्वाचं आहे, त्याने छान खमंग असा तो हलवा बनतो. आणि तुम्ही बघू शकता मी छान ते मध्ये मध्ये जे गोळे गोळे बनले आहे ते पण फोडून टाकत आहे. आणि आता तुम्ही बघू शकता थोडा कलर चेंज झालेला आहे. तर यावेळी यामध्ये आणखी तूप आपल्याला ॲड करायची आवश्यकता आहे. तर इथे मी आणखी 1 चमचा तूप टाकलेला आहे आणि चमचा तुम्हाला दिसतच आहे की मोठा चमचा वापरलेला आहे मी, जो भाजीमध्ये वगैरे आपण वापरतो त्या चमच्याने हे तूप टाकलेलं आहे. तर आता तूप टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता बेसनाचं टेक्स्चर थोडं चेंज झालेलं आहे, बेसन थोडं पातळ झालेलं आहे. हे परत भाजून घ्यायचं साधारण 5 ते 7 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर. मीडियम फ्लेमवर भाजल्यानंतर तुम्ही बघू शकता रंग त्याचा चेंज झालेला आहे. आणि इथे मी त्याच वाटीने 1 वाटी खोवा घेतलेला आहे. खोवा माझ्याकडे ऑलरेडी होता म्हणून मी यूज केला. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दूध पावडर यूज करू शकता किंवा आपण दूध यामध्ये टाकणारच आहे हलव्यामध्ये, त्यामुळे तुम्ही दूध पण टाकू शकता. तर खोवा नसला तर आपण असं पण बनवू शकतो आणि किंवा पेढे वगैरे असेल आपल्याकडे तर ते पेढे पण आपण बारीक करून यामध्ये टाकू शकतो. तर खोवा माझा थोडाफार भाजलेलाच होता, त्यामुळे जास्त भाजायचं काम पडलं नाही मला. थोडा मिनिटभर भाजून घ्यायचा, परतून घ्यायचा यामध्ये. त्यानंतर त्याच वाटीने मी 1.5 वाटी साखर टाकून घेतली यामध्ये. साखर आधीच टाकली, त्यामध्ये दूध टाकायच्या आधी, आणि हे मिक्स करून घ्यायची. यातच वेलची पावडर वगैरे आपण टाकून घेऊ शकतो. आपल्याला जर ड्रायफ्रूट, वेलची पावडर हे टाकायचं असेल तर ते यावेळी पण आपण टाकू शकतो किंवा पूर्ण हलवा तयार झाल्यावर पण आपण टाकू शकतो. त्यानंतर हे मिक्स करून घेतलं छान आणि साईडला मी दूध गरम करून घेतलं होतं. दूध साधारण त्याच वाटीने 2 ते 2.5 वाटी मी दूध टाकलं यामध्ये. आणि परत यामध्ये गाठी जमल्या नाही पाहिजे, त्यामुळे कंटिन्युअसली ते हलवत राहायचं.
छान परतवून घ्यायचं ते. जर गाठी जमल्या असेल त्याच्या तर ते चमच्याने फोडून घ्यायचं. ही थोडीशी काळजी घ्यायची उभं राहूनच. त्यानंतर हे तुम्ही बघू शकता खूप पातळ झालेलं आहे, कारण साखरेचं पण पाणी होते आणि दूध पण टाकलेलं आहे आपण. आता हे थोडंसं 5-7 मिनिट हे छान हलवत राहायचं मीडियम फ्लेमवर. त्याचं मॉइश्चर आपोआप कमी होते आणि छान एका फॉर्ममध्ये तो हलवा येतो. आणि तुम्ही बघू शकता फायनल, आता तुम्ही बघू शकता याचा लुक कसा आहे ते. कढईपासून थोडासा वेगळा होत आहे तो हलवा. आणि त्यामध्ये मी ड्रायफ्रूट टाकून घेतले थोडे क्रश केलेले, बदाम, काजू किंवा आपल्याकडे जेही अवेलेबल असेल ते. यामध्ये तुम्ही खोबरा किस पण टाकू शकता. खोबरा किस थोडाफार 1-2 चमचे टाकायचा किंवा खोबऱ्याचे काप वगैरे. आणि हा आता रेडी झालेला आहे हलवा. तर इथे मी एका ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घेत आहे हा हलवा, कारण मला लगेचच देवाला नैवेद्य दाखवायचा होता, त्यामुळे थोडा थंड करून घेत आहे. पण तुम्ही गरमागरम सर्व करायचा असेल तर तसाही तुम्ही सर्व करू शकता. मला थोडा काचाच्या बाउलमध्ये वगैरे काढायचा होता, त्यामुळे मी थोडा थंड करून घेतला तो. आणि इथे तुम्ही बघू शकता हलव्याचा फायनल लुक खूप छान टेस्टी यम्मी असा डेलिशियस हलवा दिसत आहे. यावर मी थोडासा खोबरा किस किंवा ड्रायफ्रूट्स पिस्त्याचे बारीक असे काप माझ्याकडे होते, त्यांनी मी थोडा गार्निश करून घेतला आणि दिसायला अप्रतिम, चवीला त्यापेक्षाही जास्त चविष्ट बनलेला. आणि सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये तूप खूप जास्त आपण टाकलेलं आहे, त्यामुळे चवीला अगदी छान लागतो हा हलवा. तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला बनवल्यावरच समजेल त्याची चव कशी आहे ते. आणि खोवा टाकल्याने त्याची चव आणखी वाढते, त्यामुळे खोवा दूध पावडर असेल, पॉसिबल होत असेल तर नक्कीच टाका. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आमचे चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. इन्ग्रेडियंट किंवा साहित्य हे पूर्ण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, नक्की चेक करा.